पानमांजर मांसाहारी प्राणी आहे. हा प्राणी ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड अशा सागरांनी वेढलेले देश सोडून जगात इतर सर्वत्र आढळून येतो. या प्राण्याच्या तेरा जाती असून भारतामध्ये तीन जाती आढळतात. पानमांजरे आपले भक्षक प्रामुख्याने नदीतील मासे, खेकडे पकडून खातात. यांची बिळांमध्ये राहण्याची व्यवस्था स्वतः करतात. या मांजरी बऱ्याचदा किनाऱ्यावरील दगडांच्या मोठ्या खाचांमध्ये सुद्धा आपले घर बनवतात. पाणमांजर सामाजिक प्राणी असल्यामुळे तो टोळीमध्ये फिरतो. पाणमांजर देखील नदी परिसंस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे. पानमांजर जास्तीत जास्त कालावधी त्यांचा पाण्यामध्ये जातो. मासे हे पाणमांजराचे मुख्य अन्न आहे. याखेरीज उंदीर, पाणसाप, बेडूक तसेच छोटे पक्षीही ते खाते. पाणमांजरे बऱ्याचदा गटाने माशांच्या थव्याचा पाठलाग करून त्यांना पकडतात. त्यांच्या विणीचा हंगाम सप्टेंबर फेब्रुवारी महिन्यांत असतो. या हंगामात ते एका जागी स्थिरावतात व तात्पुरती घरे करतात. गर्भावधी एकसष्ट ते पासष्ट दिवसांचा असतो. मादी एका वेळी दोन ते पाच पिलांना जन्म देते. नर आयुष्यभर मादीशी एकनिष्ठ असतो. पिले दोन महिन्यानंतर स्वतंत्रपणे पोहू शकतात. एका वर्षानंतर ती स्वतंत्रपणे राहू लागतात. पाणमांजराचे आयुकाल सु. चार ते दहा वर्षे असते. मगर हा पाणमांजराचा नैसर्गिक शत्रू आहे. भारतात युरेशियन पाणमांजरे आणि लहान नखी पाणमांजरेही आढळतात. युरेशियन पाणमांजर पाठीकडे तपकिरी असून पोटाकडे, विशेषतः मानेकडे व छातीकडे करड्या रंगाचे असते. शरीरावरील केस लांब व दाट असतात. रुंद तोंड, आखूड मान व ढालीच्या आकाराचे केसविरहित नाक यावरून युरेशियन पाणमांजर ओळखता येते. शरीर अठ्ठावन्न ते चौऱ्याण्णव सेंटीमीटर लांब असून त्यात शेपूट छत्तीस ते सत्तेचाळीस सेंटीमीटर लांब असते. वजन आठ ते बारा किलोग्रॅम असते. लहान नखीचे पाणमांजर भारतात उत्तरेकडे तसेच हिमालयात आढळते. त्याच्या शरीराची एकूण लांबी शहात्तर ते एकशे दहा सेंटीमीटर असून त्यात शेपूट सु. बत्तीस सेंटीमीटर लांब असते. वजन दोन ते सहा किलोग्रॅम असते. डोके चपटे आणि मान आखूड व जाड असते. रंग तपकिरी करडा असतो. पंजाची नखे बोटांच्या जाड आवरणापलीकडे पोहोचत नाहीत. बोटांमधील पडदे पुढील पेरांपर्यंत मर्यादित असतात. नाकावर केस नसतात. ते वेगवेगळे बारा प्रकारांचे आवाज काढून ते इशारे देते. पाणमांजराच्या अधिवासावर मानवी हस्तक्षेप झाल्यामुळे आणि उपासमारीमुळे त्यांची संख्या वेगाने घटत आहे. I U C N या संस्थेने त्यांचा समावेश अस्तित्व धोक्यात आलेले प्राणी या यादीत केला आहे. भारतात एकोणीसशे बहात्तरच्या वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार पाणमांजरांना संपूर्ण संरक्षण दिले गेले आहे. बंदिस्त अधिवासात पाणमांजरांची पैदास करण्याचे प्रयत्न यशस्वी झाले आहेत. पाकिस्तान व बांगलादेश येथे माशांच्या थव्याला जाळ्याकडे हाकलण्याचे प्रशिक्षण पाणमांजरांना दिले जाते. विनाशाच्या टप्प्यावर उभा असलेला हा प्राणी आपल्या नदी, खाडी, समुद्राचे खरे वैभव आहे. निसर्ग चक्राचा नाजूक धागा सांभाळायचा असल्यास निसर्गातील प्रत्येक छोट्या घटकाचा बारकाईने अभ्यास झाला पाहिजे. नैसर्गिक अधिवासात कमालीचा मानवी हस्तक्षेप झाल्यामुळे मानव आणि वन्यजीव संबंधातील संघर्ष.
शिगेला पोहोचला आहे. अशा वेळेत निसर्गासाठी सुरक्षित जागा मोकळी सोडणे व त्यांना जगण्याची योग्य संधी देणे हीच खरी माणुसकी ठरेल. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.